हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. आता रात्र झाली, पण हा व्हिडिओ तुम्ही सकाळ बघत असणार, कारण आज चॅलेंज घेणार आहे मी कृष्णाचं आणि शंभूचं, ते म्हणजे पाणीपुरी चॅलेंज. आज कृष्णामध्ये आणि शंभूमध्ये लागणार आहे पाणीपुरी चॅलेंज. तर चला बघूया सगळ्यात जास्त पाणीपुरी कोण खातंय. आता सध्या शूटिंग करतोय शंभू आणि या ठिकाणी आहे मास्टर कृष्णा. कृष्णा, किती पाणीपुरी खाणार तो? एवढ्या किती? 10 खाणार का?
हा.
शंभूला हरवणार का?
हा.
ओके, जायचं पाणीपुरी खायला?
हा.
पिऊला न्यायचं का?
नको.
नको?
ती खात नाही.
खात नाही पै? तू खातो का?
हा.
दाजाला न्यायचं का?
हा.
दाजा कुठे?
तिथं.
दाजाला दाखवा. या ठिकाणी आहे शंभू. आता शंभू मध्ये आणि कृष्णामध्ये लागणार आहे चॅलेंज.
रेस.
ओके, काय लागणार आहे?
मला उतर का?
हा हा, उतर, चल उतर उतर उतर.
अरे मला उतरा येतं बाबा.
येतो उतरायला? चला बसा गाडीत, मालक गाडीत बसा, चला. ओके,
बाय बाय पिऊ.
बाय बाय.
बाबा
तर चला,
चला आपण जाऊ. येलो दे.
तू गाड्या बघ र, गाड्या बघ रे, पोटची गाडी.
चला.
चला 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 चला. हॅलो, तर आता काय होणार आहे माहितीये का? या दोघांमध्ये होणार आहे चॅलेंज पाणीपुरीचं. तर तुम्ही काय करायचं माहितीये का? फक्त पाणीपुऱ्या लावायच्या. कोण किती खाते हे आम्ही मोपणार आहे. ओके, ह्या दोघांमध्ये आम्ही चॅलेंज लावले पाणीपुरी चॅलेंज.
<laughs>
ओके ठीक आहे. काय खात्याल ते खात्याल तुम्ही फक्त काय काय ऋषी
ऋषी मामाच्या पण.
नाही, मी काय तुझ्या एवढा आहे काय?
मामाचे नाही, फक्त तुझ्या. काय खात्याल ते खात्याल, तुम्ही फक्त प्लेटा लावा.
बाबा
ओके,
बाबा
आव काय काय पाहिजे?
नाही नाही नाही
गोड भाजी.
गोड का?
हा
बरं ठीक आहे, इकडं गोड करा आणि याला तिखट करा.
नाही, म्हणजे मी तिखट आणि तू गोड होई.
हा, मला गोड.
तिखटच बनवायची का? बर ठीक आहे, थांबा. तुला गोड ना? ओके, गोड तर गोड आहे, तुला तिखट.
बाबा बाबा
हा
लय तिखट नको मला.
बाबा, मला गोड ह्याला तिखट.
हा, ओके ओके ओके, ह्याला गोड त्याला तिखट. चला, आणि दोन दोन संघ ठेवा. जी पाणीपुरी जास्त खाईल त्याला 500 रुपये बक्षीस.
खरं
कसलं
500.
खरं खरं.
पप्पा?
काय
तिकडे गंप, तिकडे खेळ आहे.
कस काय त्याने ध्यानात ठेवलंय गणपतीकडे खेळ आहे.
<laughs> तुला 500 रुपये देतच नाही आता मी.
ओके, किती बघू कोण जास्त खाते बघू.
मी जिंकणार. नाही नाही नाही, मी
नाही, तू नाही खाणार.
तू नाही खाणार, मी खाणार.
मीच खाणार.
ए तू बारीक आहे, ही लय मोठा आहे.
नाही, माझा पाय कुठं बसतोय बघा.
मग गोड दोन ठेवल्या, थांब, लगेच नाही सुरू करायचं.
थांब आता त्याच्या दोन्ही.
ऍक्शन मानल्यावर सुरू करायचं, आताच नाही सुरू करायचं.
ए, चिटिंग नाही.
ए चिटिंग नाही, खाली ठेव.
ही सगळं दुकान माग उचलून देतो तुला.
मी बघ की 500 रुपये तुला देतच नाही.
<laughs> काय करतो? अख्खं दुकान देतो का?
हा हा, लग्न देतो.
बर बर ठीक आहे, बघू मग कोण जिंकतंय. हा
तुला येते का तशी चालवता?
ए काय घेऊ नको घेऊ नको घेऊ नको. ते बघ हे बघ, इथं काम चालू आहे बघ पाणीपुरी बनवायचं.
नाही.
जिकडे कॅमेरा फिरेल तिकडे तुझा लाईट फिरू दे, नाहीतर माझा कॅमेरा तिकडं आणि तुझी लाईट तिकडं. असा काय कार्यक्रम करू नको. हाय का नाही कृष्ण? माझं काय चुकलं का?
नाही.
चुकलं असलं तर मुस्काडत हाणून घे स्वतःच्या गालात.
ती गोड आहे माहिती का ताई?
ओके ओके रेडी. आता दोन गोड पाणीपुरी, दोन तिखट आहे, दोघांमध्ये रेस लावणार आहे.
एवढे घे.
हा सगळ्यात पहिला गप्पा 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 खायचं बरं का. ओके रेडी?
दोमानी.
दम कसं पण खा, गप्पा गप्पा खा. ओके तुम्ही तयार राहा संपलं की बनवायला.
का शेनी दोमानी.
Okay ready, rolling camera action. या अरे वा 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 वा, खा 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 खा. कृष्णा कृष्णा उचलला उचलला. आईच्या गावात कसं खाते. Challenge challenge challenge, come on come on fast Krishna. बघ दाजा वरते पटापटा खाते रे. कृष्णा काय झालं? नाही नाही नाही.
हा.
नाही बर बाबा दमाने का तू.
तर कृष्णाच्या मसनीमध्ये आता पाणीपुरी अडकली होती, तर आता आम्ही पुन्हा एकदा लावले. कृष्णा ए आपा दमाने खा रे बाबा, 500 रुपये तुलाच देतो, नाही तर उगा दवाखान्याला घालवशील 1000 रुपये. खा ऍक्शन. शंभू दमाने खा रे, चिडायचं नाही.
नाही.
हा चावून खा चावून खा चावून खा चावून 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 खा. लाजू नको माजू नको, काय लागलं तर मागू नको, पण खा. एवढ्या दोन मध्ये आउट होणार आहे गडी, मला माहिती आहे.
ना.
हा चावून खा पण बाबा, चावून खा रे, चावून खा.
खातो तुला एक वापर.
टक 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 टक. नाही खाऊ लागू का? बर चावून खा चावून खा. बर मी एक खातो हा. मी एक खाऊ का?
हा.
म्हणजे तुझी कमी होईल हा.
अयो मग मी चालू करणार बाबा. दोनच राहिल्या.
ए दोनच. लाईटमॅन वर
हा.
पाहुणे म्हणता की
चिटिंग करतो का?
नाही.
मग काय
ही मस्त खातोय.
फास्ट कुठं खातोय? दमाने खातो. अयो आता फायनल राऊंड मध्ये दोनच, ह्याच्या ताटात दोनच राहिल्या, तीन राहिल्या, ह्याच्या ताटात एकच राहिली.
2 + 1.
आता एकच राहिले.
कृष्णा फास्ट.
आता कृष्णाने एक खायचं, कृष्णा जिंकला.
हा कृष्णा.
कोण जिंकलं सांग? हा ओके, गुड, कॉंग्रॅच्युलेशन. चल 500 रुपये दे आता.
मी अजून घेणार आहे.
500 रुपये दे. तू जिंकलं म्हणलं 500 रुपये दे की.
माझ्याकडे नाही.
अरे तो नीट ऐकलं नाही, जे जिंकल त्याने 500 रुपये मला द्यायचं.
आयो, तू जिंकला बाबा, तू जिंकला.
नाही, तुमच्याकडे.
कोण जिंकलं मग आता सांग, कोण जिंकलं सांग?
तुमच्याकडे.
500 रुपये.
नाही.
बरं मांडून ठेव माझं उधारीवर. हा या ठिकाणी मित्रांनो लाईट वाले या ठिकाणी मित्रांनो अशा पद्धतीने दोघांचा मुकाबला झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की कोणी जिंकलंय कोण नाही, तुम्हालाच माहिती आहे. आता कमेंट करून सांगा. कृष्णाने तर सांगितलं, डिक्लेअर केलं की कृष्णा जिंकलाय. अजून घ्यायचा?
आहे लागा.
अयो 3 म्हणते रे, अजून अजून 2 लावा. हा पाणीपुरी खायला देऊ का? बर बर, देतो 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 देतो. त्यांना एक एक पाणीपुरी द्या. एक द्यायची का काय द्यायची? एकच का एक प्लेट का एक फक्त एक प्लेट द्यायची का यांना? एक प्लेट कुठे गेली प्लेट?
त्याचा टाक माझ्यात.
हा काय व्हिडिओ बघता का तुम्ही माझं?
10.
कृष्णा.
हो, या ठिकाणी तुम्हाला पाणीपुरी खावा. आता ह्या दोन्हीतलं कोण जास्त संपवतंय बघा.
आई.
नाही, तुम्ही पण गावा.
हो, ती जिंकणार.
ही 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 आहे का एवढ्या? ही तुझ्या,
नाही हो, क्या तीन तुझ्या आणि ह्या तीन माझ्या.
ही तुला, ही तुला, ही तुला आणि मला.
हा, बरं उचल. करायचं का चालू?
ओके रेडी, ऍक्शन, फास्ट.
रेडी का? उचल.
दमाने खा, हा नाहीतर पुन्हा अडकायचे. दमाने चावून खा रे बाबा. ए कपडे
<laughs> नाही का ते बाबा.
त्याला हाणू नको. अरे आम्हाला नका विचार तरी खायचं का? लाईट वाला तोंडावर लाईट मार मार चिंता बसायला लागली त्या तोंडावर. हा
डासच बसायला लागली.
डास बसायला लागलेला का? खा लवकर. चला व्हिडिओ लाईक करा म्हण. हा तोंडाने म्हण की, तोंडाने म्हण, तोंडाने म्हण. हा खा की मग लवकर.
तू हारला, माझ संपलं बघ.
तर चला दोघांकडनं 500-500 रुपये मला येणे, माझी उधारी मला काय सावना पाणीपुरी खाल्ल्यात तुम्ही.
तो द्यायचं.
चल चल व्हिडिओ लाईक कर म्हण. चल चल की व्हिडिओ संपवायचा कृष्णा, व्हिडिओ संपवायचा. व्हिडिओ लाईक कर म्हण. तर चला मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि कृष्णाची पाणीपुरी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. अजून एक बनवा आम्हाला.